भगवा रक्त आहे दादा आपलं. आपले महाराज असे नव्हते. तुम्ही आमचे महाराज आहात, तुम्ही आमच्यासाठी लढताय आणि आपण का अशी हार मानायची? दादा तुम्ही उठा, दादा तुम्ही सलाईन घ्या दादा.
पुढे या तुम्ही.
स्वतःसाठी नाही दादा, हे सगळे बघा तुमच्या समोर उभे आहेत दादा, तुम्हाला का कळत नाहीये? दादा उठा दादा, पाणी घ्या दादा. तुमच्या लेकरांनी काय करायचं? आम्ही काय करायचं? तुम्ही जर दादा, हे भारत सरकार आहे, जर तुम्हाला काही झालं ना तर 10 दिवस रडतील फक्त, काही करणार नाहीये दादा. तुम्ही उठा दादा, सलाईन घ्या दादा. तुमच्या आई सारख्या सगळ्या सारख्या सगळ्या भगिनी बसलेत दादा इथं, तुम्ही त्यांचं ऐका ना दादा. उठा दादा, पाणी घ्या, सलाईन घ्या दादा. तुम्ही दादा स्वतःला त्रास करून घेऊ नका. आपण घेणार आरक्षण आणि आम्ही आपल्याला भेटणार, आपल्या बापाचं आहे ते. आपण काय मागून भीक नाही मागायची आपल्याला त्यांना. आपण त्यांच्या घरात घुसून त्यांना मारणार, त्यांच्या घरात घुसणार आपण. दादा तुम्ही उठा फक्त दादा, आपल्याला लढायचंय, आपल्याला मरायचं नाहीये. आपण लढून हक्क मिळून आपण अभिमानाने मरू, आपल्याला असं मरायचं नाहीये दादा. दादा तुम्ही उठा दादा, उठा दादा. खूप लांबून आलेली आहे मी दादा.
दादा तुम्हाला विनंती राहील सगळ्या.